स्टंट ठरला जीवघेणा. शूटिंग दरम्यान स्टंटमॅनचा मृत्यू, शेवटच्या क्षणाचा भयानक व्हिडिओ व्हायरल. चित्रपटांमध्ये गाडी उडताना किंवा उंचावरून खाली पडताना असे अनेक सीन असतात ज्यांना पाहून प्रेक्षक टाळ्या वाजवतात. पण अशा एका सीनमागे अनेकांचा जीव धोक्यात असतो, विशेषतः स्टंट करणाऱ्या कलाकारांचा. साऊथ इंडस्ट्रीतून एक दुःखद बातमी समोर येते. दिग्दर्शक पा रंजित आणि अभिनेता आर्याच्या आगामी चित्रपटाच्या सेटवर मोठा अपघात झाला आहे. कार स्टंट करताना प्रसिद्ध स्टंटमॅन राजू मोहनराज यांचा मृत्यू झाला आहे. त्यांचा शेवटचा आणि भयानक व्हिडिओ व्हायरल होतोय. साऊथ अभिनेता विशालने स्टंटमॅन राजू यांच्या मृत्यूची पुष्टी केली आहे. त्याने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करून त्याच्या मृत्यूबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये दिसतंय की गाडी रॅम्पवरून गेली, पलटून जोरात खाली पडली. गाडीच्या पुढचा भाग जमिनीवर जोरात आदळलाय. सुरुवातीला सेटवरील सर्वजण शूटिंग करत होते, पण काही वेळाने सगळेजण गाडीकडे धावले. राजूला गाडीतून बाहेर काढण्यात आलं. Bureau report, S B N Marathi.